बीड विधानसभा मतदारसंघाला पुन्हा एकदा पावसानं चांगलंच झोडपून काढलं आहे. शिरापूर गात असेल, हाजीपूर असेल, साक्षाळ पिंपरी असेल किंवा शिरूरचा काही भाग असेल, या भागामध्ये नद्या नाल्यांना पूर आल्यामुळे अनेक लोक, अनेक वस्त्या या पाण्याखाली गेल्या होत्या. अनेक नागरिक हे पुराच्या पाण्यात अडकले होते. याची माहिती मिळताच बीडचे आमदार Sandip Kshirsagar हे तातडीनं घटनास्थळी रवाना झाले. त्यांनी शिरापूर गात या गावात जात राहिंज वस्ती, ज्या ठिकाणी पाच ते सहा नागरिक, महिला आणि लहान बालकं अडकून पडलेली होती, त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी एन डी आर एफच्या टीमसोबत स्वतः Sandip Kshirsagar हे लाईफ जॅकेट घालून त्या ठिकाणी दाखल झाले. एवढ्यावरच न थांबता Sandip Kshirsagar यांनी त्या ठिकाणाहून तातडीनं प्रशासनाची मदत घेत या पाच ते सहा महिला आणि पुरुषांना तसेच एका छोट्या वर्षभराच्या बाळाला त्यांनी सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे. आपण ही जी दृश्य पाहतो या दृश्यामध्ये दिसतंय की नदीनं अक्राळ विक्राळ रूप घेतलेलं आहे. सगळ्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. नदी आणि नाले एकत्रित झाल्यामुळं राहिंज वस्तीला पूर्णपणे पुराच्या पाण्याचा वेढा पडला होता. हा वेढा एवढा भीषण होता की नागरिक भेदरून गेलेले होते, आपल्या जीव वाचणार की नाही आणि त्यांच्यासोबत एक लहान बाळ होतं, त्या लहान बाळाचं काय होणार असा प्रश्न त्यांच्यापुढं पडला होता. पण स्वतः Sandip Kshirsagar हे त्या ठिकाणी मदतीसाठी रवाना झाले आणि केवळ त्यांनी या लहान बाळाचाच जीव वाचवलेला नाही तर सुखरूपपणे महिला आणि पुरुषांना बाहेर काढण्यामध्ये देखील त्यांना यश आलेलं आहे. ही जी दृश्य आपण पाहतो या दृश्यात आपण पाहू शकतो की Sandip Kshirsagar यांनी अत्यंत जोखमीनं स्वतःचा जीवाचा पर्वा न करता ते पुराच्या पाण्यामध्ये एन डी आर एफच्या टीमसोबत गेले आणि हे जे बाळ आहे हे बाळ जेव्हा त्यांनी नातेवाईकांच्या हातात दिलं त्यानंतर त्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा ओसंडून वाहत होता, पाहण्यासारखा होता. त्या Sandip Kshirsagar हे देवदूताप्रमाणेच त्यांच्यासाठी धावून आले अशा भावना देखील या नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत. बीड विधानसभा मतदारसंघ असेल किंवा गेवराई विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आष्टी पाटोद्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात पुराच्या पाण्याचा फटका बसलेला आहे आणि या नागरिकांना दिलासा देण्यासाठी गेल्या चार ते पाच दिवसापासून Sandip Kshirsagar असतील किंवा सुरेश धस असतील हे गावोगावी जाऊन ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पाहणी करतायत. ही जी दृश्य आपण पाहतोय शिरापूर गात या गावानजीक असलेल्या राहिंज वस्ती येथील ही दृश्य आहेत. एन डी आर एफच्या टीमसोबत तातडीनं त्या ठिकाणी दाखल होत Sandip Kshirsagar यांनी ज्या पद्धतीनं या नागरिकांचा जीव वाचवलेला आहे त्यामुळं या भागातील नागरिकांनी क्षीरसागरांचे आणि प्रशासनाचे आभार तर मानलेच आहेत, पण तातडीनं हे जे नुकसान झालेलं आहे या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी देखील होत आहे.